कृषी मित्र हा पुरस्कार, मानाचा पुरस्कार आपण देत आहोत आणि याचे सन्मानार्थी आहे योगेशजी मातेरे यांचा आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. योगेशजी मातेरे, आपल्याला विनंती आहे की आपण मंचावर उरल्या सिंहासनावर स्थानापन्न व्हावं. त्यांचं मानपत्र घेऊन येत आहेत राजेंद्र उगले.
आदरणीय श्री योगेश मातेरे साहेब, सविनय नमस्कार. आपणास Kadva प्रतिष्ठानच्या कृषीमित्र पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. शेती हा व्यवसाय नसून तो धर्म आहे आणि तो प्रत्येकाने प्राणपणाने जपला पाहिजे याची जाणीव आपल्या ठाई असल्यानेच आपण हा व्यवसाय स्वतःबरोबर इतरांनाही निष्ठेने करण्याची प्रेरणा देतात. वयाच्या दीड वर्षात आपलं मातृछत्र हरपलं आणि आपण मायेला पारखे झालात, पण नंतर मावशी बनून आलेल्या आईने कधीच सावत्रपणा जाणवू दिला नाही. जणू काही आपल्याला माया देण्यासाठीच तिचा जन्म झाला आहे. माती आणि माता या दोन शब्दात केवळ एका वेलांटीचाच फरक असल्याचे मान्य करून आपण मातीची सेवा आरंभिली आणि तिनेही आपणास भरभरून द्यायला सुरुवात केली. आंबे वरखडा हे आपलं गाव असूनही वडिलांनी पिंपळगाव धूम येथे घेतलेली पाच एकर शेती करण्यासाठी बारावीपर्यंतचे शिक्षण झाल्यानंतर मामाच्या आधाराने या गावात आपण आलात आणि याच मातीचे होऊन गेलात. हा व्यवसाय करण्याचा आपला कोणताही उद्देश नव्हता, पण आपल्या शेतीसाठी औषधे खते घेऊन आल्यावर आपला मित्रपरिवारही ते आपल्याकडून घेऊन जाऊ लागला. त्यातून आपल्याला कृषीपूरक व्यवसायाची कल्पना सुचली आणि साडेतीनशे रुपये भाडे असणाऱ्या खोलीत मामाच्या घरून आणलेल्या दोन खुर्ची आणि टेबलावर आपला हा व्यवसाय सुरू झाला. आज आठ नऊ ठिकाणी आपली गुरु गुरुदत्त ॲग्रो या नावाने घोडदौड सुरू आहे. जवळपास पन्नासपेक्षा अधिक कुटुंबांचा आपल्या या व्यवसायामुळे उदरनिर्वाह सुरू आहे. या व्यवसायात शेतीविषयक शिक्षण गरजेचे असल्यानेच आपण बी एस सी ॲग्री ही पदवी प्राप्त केली. शेती करणे किंवा शेतीपूरक व्यवसाय करणे इथपर्यंतच आपले काम मर्यादित न ठेवता आपण शेतीमित्र झालात ते स्ट्रॉबेरीमुळे. आपल्या गावातील गरीब मजूर स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांकडे कामाला जात कामाला जात असत. त्यांना या व्यवसायातील सर्व ज्ञान होते, पण ते स्वतःच्या शेतात उत्पादन घेत नव्हते. आपण त्यांचे मार्गदर्शक झालात. सुरुवातीला एक दोघांनी अल्पक्षेत्रात हा प्रयोग केला. हा प्रयोग यशस्वी झाल्यावर पुन्हा काही शेतकरी या क्षेत्रात आलेत, पण त्यांना मार्केटचा माल विकता येत नव्हता, किंबहुना ते त्यांना परवडणारे नव्हते. व्यापारी वर्ग उधारीवर स्ट्रॉबेरी घेऊन जायचा आणि पैसे द्यायला टाळाटाळ करायचा, फसवणूक करायचा. हे आपल्या लक्षात आल्यानेच आपण या शेतकरी बांधवांच्या मदतीला धावून आलात. ना नफा न तोटा या तत्वावर शेतकऱ्यांच्या बांधावरून रोख रक्कम देऊन माल विकत घेऊ लागलात आणि मार्केटला पाठवू लागलात. यातूनच शेतकऱ्यांचा फायदा झाला आणि आज आपल्या परिसरात जवळपास प्रत्येक शेतकरी थोड्याफार क्षेत्रात का असेना पण हे उत्पन्न घेतो आहे, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतो आहे. आपला आपण आपल्या या गावाचं नाव स्ट्रॉबेरी उत्पादक म्हणून जगाच्या नकाशावर ठळकपणे कोरलं आहे. कोविड काळात सगळ्याच क्षेत्रात पिछाट झाली. आपल्या आपत्तीचं रूपांतरित नर्सरी व्यवसायात करून उतरलात आणि आज गुरुदत्त हायटेक नर्सरीच्या माध्यमातून लाखोची उलाढाल करतात. लोक मेहनत करतात पण त्यांना कोणी मार्गदर्शक भेटत नाही. आपण अशा सर्व अडल्या नडल्यांचे मित्र झालात. आपला फायदा तोटा याचा विचार न करता शेती मातीतला आपला शेतकरी संपन्न झाला पाहिजे यासाठी मदत करून त्याचं आयुष्य उज्ज्वल करत राहिलात, अनेकांच्या ओठावर हसू पेरत राहिलात. म्हणूनच आपल्याला कृषी मित्र पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. आपले मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद उगले सर. मी सन्माननीय योगेशजी मातेरे यांना विनंती करतो की त्यांनी यंदाचा कृषी मित्र या विभागातला kadva gaurav purskar मान्यवरांच्या हस्ते स्वीकारावा. हे सर्व kadva gaurav पुरस्कारार्थी विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये योगेशजी मातेरे सरांना आपण सन्मानित करत आहोत. धन्यवाद योगेशजी. मान्यवरांना विनंती की स्थानापन्न व्हावं.